हॅलो गाईस, कशा आहेत सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असणार. आम्ही आलो होतो बाजारात, म्हणजे भिवंडीला काम होतं आम्हाला. आता आमचं काम झाले आणि आम्ही घरी चालले. मी ब्लॉगला आता स्टार्टिंग केले, सो बघूया काय होते कंटिन्यू. सो मी तिथीला आणि बाबूला चॉकलेट्स घेतलेत, त्यांना देते घरी जाऊन. आम्हाला क्रियान दिसली इकडे बघा, आता येईल थांब, तुम्हाला मी दाखवते. रडते बघा केवढा. त्याला आमच्या जोडीला रिक्षात यायचंय. क्रियान अरे ये, आम्ही इथं उतरू, ये लढू नको. आईला उम्मा कर. हे काय बघू, काय कशी दिसते बघू. जा आईला उम्मा कर, कर उम्मा कर आईला कर. जा डॅडीला उम्मा कर,
ती ते पुसून ये मग, डेअरी मिल्क पुसून ये.
उम्मा कर. झाव आता, झा आता, झा ओ झा जा ना
जा तोंड तोंड तुझा, तोंड तुझा हँड वॉश करून ये.
दीदी. चल हँडवॉश करू, चल. Good girl. हे बसलं कुठे चाललंय?
काय ना झेरॉक्स मारायचा. ए तन्मय इकडे.
हे चाललंय झेरॉक्स मारायला. आणि आमचा डीके, आमची दीदी बघा ग कशाला वियाना, चल घरात.
याचा मारा विचार लायसन्स पैसे दे.
विके
पटकन जा.
आई हॅलो हाय. चला मी घेतले चिकन बनवायला. बघा पप्पा मला बघायला आले, मी बरोबर बनवतो का नाही. आता मी अद्रक लसूण त्याच्यात घातले आणि हा चिकन माझ्यासाठी, यांच्यासाठी आणि रियासाठी आहे. आणि पप्पानी पप्पांना आणलेत बागडे आणि दोन लोकांना तर उपवास आहे, त्यांच्यासाठी व्हेज. हे बागडे मला आवडत नाही म्हणून मी चिकन आणले. आणि आमचा गॅस मेन टायमावरती संपलेला आहे आणि तो यासाठी आता दीड तास किंवा दोन तास लागणार आहे. सो आम्ही आमचा ह्या स्टोवरती आता मी हे बनवत घेतले. गॅस बुकिंग केले पण तो यायला अजून दोन तास लागतील. आणि वाजलेत पावणे एक, तर मी याच्यावरच करत घेतला.
हा मी यूज नाही करत, कधी लागला एमर्जन्सी तरच घेतो त्याला. आता मी चिकन टाकले, मी तुम्हाला दाखवते. आता याला मी पा झाकण मारून ठेवणार आहे, झाकण देणार आहे आता याच्यावर मी. आणि झाकणामध्ये पाणी ठेवायचं म्हणजे त्याला पाणी सुटतं आपोआप. सो आता बघा मी बघते बाहेर. आई काय करता?
नारळ कापते.
आईने नारळ सुकवायला घेतलं. दीदी तू काय करते? काय करते? हा
बनाना डोफा खाते.
पप्पांनी आणलेत हरभरे. संध्याकाळी आम्ही हे भुजू भाजू. आणि हे कोथिंबीर, पप्पांचे बागडे हे आम्हाला नाही आवडत म्हणून आम्ही आम्हाला चिकन आणले. या पप्पांच्यासाठी थोडासा म्हणजे डोक्याचा रस्सा केलाय बघ, कसला बागड्याच्या डोक्याचा रस्सा केलाय पप्पांसाठी. चला तर आता मी बघते चिकन किती झाले. गरम आहे बघा. मी पाणी ॲड नव्हतं केलं, पाणी त्याला किती सुटले. एका हाताने मला मिक्स करायला जमत नाही. मी मोबाईल इथे ठेवते ना.
मोठं हे बघ, तवा ना पाहिजे हो का चपटा चपटा तवा पाहिजे त्याला.
कसं मग हो ना, होत जाईल.
हा, चपटा तवा पाहिजे.
चिकन झाले, आता मी बागडे फ्राय करते. ओ तुम्हाला देव जेवण. सर्व जेवण झाला पण गॅस काही अजून आला नाही आमचं. एनीवेज सब चलता रहता है लाइफ में. हो आपला गॅस
आता येते गॅसवाला.
जाने दो, शो ऑफ नहीं करने का, जैसा है वैसा दिखाने का. पप्पा ओके ना?
ओके.
ओके. पप्पाचे बागडे होत आहेत. Focus focus.
इकडे गो.
आता बागडे फ्राय झालेत, पप्पांना जेवण वाढते आहे. टाकू टाका, चिपकले त्याला. तो आता पप्पांना जेवण वाढले मी. दीदी तू जेवली? तू जेवली? शेगडी. तर आता मी जेवून वगैरे रूममध्ये आले आणि तुम्हाला मी माझा क्रियान दाखवतो. सोना बाबू बघ कसं दिसतो, कसं दिसतो दाखव. हाय कर, हाय कर. ओके. आणि मला इथे चटका लागलेला आत्ताशी, तुम्ही बघा. छोटूसा छोटूसा आहे बट खूप जास्त जळण होते. इथे बाबू तुझं नाव काय? इथे माझे केस मी सकाळी याच्यासाठी खास जमा करून ठेवली होती. आता मी याला कशी घाबरवते बघा, कसा घाबरते. क्रियान घे. अरे आता घाबरत नाही, घे. अयो आता हातात पकडायला लागला. फेकून दे बाहेर, फेकून दे, फेक विंडो मधून. अगोदर हा खूप घाबरायचा या केसांना. आता मी त्याला त्या दिवशी दाखवलं होतं ना, सो आज तो घाबरला नाही. तर मी सकाळी बाजारात गेली होती, तिकडनं मी आणलेला गाजरचा हलवा. तर आता मी थोडा आईंना देते आणि थोडा मी खाणार आणि यांना ठेवणार. तर मी इथे चिप्स लपून ठेवलेला, याला दिसावा नाही म्हणून मी इकडे अलमारीवरती याला लपून ठेवला होता आणि याला हा दिसलाय. हॅप्पी ये.
काय रे? Thank you बोल. छान. <laughs> कसं खाते रे? कसे लागते रे? आ, पाणी देऊ? मला दे ना, मला मला. Thank you. मला दे ना क्रियन, मला आ. मी परत आमच्या चुलीजवळ आले भाकरी भुजायला. तर मी भाकरी भाकरी भुजते. त्या दिवशीच्या ब्लॉगमध्ये दाखवले, सो आज नाही दाखवत. Thank you Golu. तर मला माझ्या बाबूनी भाकरींची टोपली आणून दिली, फेकून दिली, आणून नाही दिली. काय खाते? हा बाकल दाखव. हा कर. Good girl. बापा पडशील. हम्म. अशिरा, हम्म अशिरा जे बघू. इकडे थांब थांब, मी लावते, थांब. बच, थांब थांब. आरशन बघ, आरशन बघ, आरशन बघ, आरशन बघ कशी दिसते, कशी. आता आम्ही चाललोय फालुदा खायला.
Mama, Mama,
daddy बापला, डॅडी पॅडी.
Mama.
तर आता ह्यावी फालुदा घेतले, मला मी नाही घेतला, मला नको. काय पाहिजे तुला?
मग काय पाहिजे तुला? काय पाहिजे? काय पाहिजे तुला? गेम येऊ मग काय पाहिजे?
नाही घे, नाही देते.
काय काय?
ए आईस्क्रीम दे भैया एक. हा भैयांनी फालुदा घेतल्या, ते खातात.
कशी वाट बघते बघ आईस्क्रीमची.
काय ते, काय आहे? काय? हा, काय आहे ते?
कसं लागते?
आजी.
कशी लागते आईस्क्रीम?
Mummy, mummy, bye.
तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. जर तुम्हाला आपला ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye guys.